तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
काल दुपारी क्रिकेटचा चेंडू ताडेपुरा येथील महिला पोलीस हिमानी पारधी हिच्या अंगणात जाऊन पडला. तो घेण्यासाठी एक तरुण आला असताना त्याला सदर महिला पोलीस हिमांगी हिने हटकले व शिवीगाळ केली. नंतर याचे भांडणात रूपांतर झाले. परिसरातील सगळे लोक याचे प्रत्यक्षदर्शी असताना पोलीस ठाण्यात हिमांगीने पदाचा आणि कायद्याचा गैरवापर करत संबंधित तरुणाने माझा विनयभंग केल्याची तक्रार देऊन खोटा गुन्हाही दाखल केला आहे. गुन्हा दाखल होत असताना परिसरातील सर्वच महिला हिमांगीची समजूत काढत होते. याचा राग हिमांगीने मनात ठेवला. घरी येऊन रात्री 10च्या सुमारास समजूत काढणाऱ्या महिलांनाच अश्लील जातीवाचक शिवीगाळ हिमानीने केले आहे. रात्री परिसरात तणावाचे वातावरण तयार झाले म्हणून सकाळी ताडेपुरा येथील सर्व महिला एकवटून त्या महिला पोलीस विरुद्ध तक्रार देण्यासाठी दुपारी 12 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ठिय्या मांडून होत्या. परंतु पोलीस निरीक्षक मीटिंग निमित्त जळगाव येथे असल्याचं कारण सांगत गुन्हा दाखलसाठी आपण नंतर यावे असे नागरिकांना सांगून फक्त निवेदन घेतले आहे. महिला पोलीस हिमानीची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. तिचा प्रतिबंध न केल्यास तिची तक्रार जळगाव येथे पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली जाईल असे महिलांनी ठाम भूमिका घेतली आहे.
मी अनिल Bhaidas Patil विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.